आणि पहिले याची पहिले पूजा होईल इथे. टोलचा ताना, गोमेटा आणि नारलीचा ताना इथं एकच ठिकाणी भेटला आपल्याला. हे सर्व दोन्ही गावातले लोक एकत्र येऊन इथं देवाची पूजा करतात, त्याच्यानंतरच घरी पिठोरी नेतात. ही परंपरा आहे आमची.
पण भेटतंय मग जाणार आहे.
आपल्या पातोऱ्या बनवून झालेल्या आहेत आणि एक इथं आपल्या नैवेद्याला हेच लागतात. आणि इथं आपल्या उकडत ठेवल्यात, बघू शकता तुम्ही याच्यात. रेडी झाल्यानंतर आपण तुम्हाला दाखवू. आता याच्या आधी आपण जाऊ आता पिटोरी आणायला जाणार आहेत. पिटोरी आणायला चाललो. आणि आमची स्पृहा इथं पालण्यात खेळते एकटीच. आपण पिटोरी आणायला जाऊ, चल चला पिटोरी आणायला जायचं आपण. चला आता पिटोरी आणायला चाललो आम्ही, तर भेटू तुम्हाला बाहेर डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पिठोरी अमावस्या आहे, तर आम्ही चाललो आहे पिठोरी जमा करायला. पारंपरिक आहे. आता पप्पा आहेत, अण्णा, आम्ही सगळे सोबतच चाललो आहे, कारण का हे सर्व शोधायला लागतं रानामध्ये जाऊन. त्याच प्रकारे आपण सर्व चाललो आहे पिठोरी जमा करायला. आणि हे सर्व आपण सकाळी पण आणून ठेवतो थोडासा, पण आता बाहेर जाऊन सर्व आपण जमा करतो, ते संध्याकाळच्या टायमातच निघतात. पहिलं ती परंपरा अशी होती की सर्व गावातले एकत्र येऊन सर्व जायचे, पण आता थोडासा काल बदलल्यामुळे जो ज्याच्या ज्या पद्धतीने तो निघून पिठोरी जमा करायला जातो, तसंच आम्ही निघालत राहणार. आणि काय काय पिठोरीसाठी सामान असतं ते तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. आता पहिले आपल्या शेतात इथं टेड्ड आहे, त्याला टेड्ड बोलतात. तिथं त्याची पहिले पूजा होईल, त्याच्यानंतर मग आपण सर्व महादेव शंकर भगवान जे जे आवडतं आपल्याला ते आपण सर्व जमा करतो. आणि पहिले याची पहिले पूजा होईल इथे.
हर हर महादेव.
महादेव. आता आपण सुरुवात करणार पात्री शोधायला. आपण प गावाच्या पद्धतीने ते पात्री बोलतात. आता आपण या साईडला आलो तर आपल्या इथं गोमेटा म्हणून भेटलाय.
नारलीचा ताना, गोमेटा आणि हे आपला कंटवलाचा ताना.
कंट्रोलचा ताना, गोमेटा आणि नारलीचा ताना इथं एकच ठिकाणी भेटला आपल्याला. हे सगळं पूजेसाठी लागते, ते आपण शोधणार आहे. तर ते शोधून शोधून सर्व जमा करायचं आहे.
आणि त्याच्यासोबत आम्हाला कंटवला पण भेटला.
कंटोल्याचा ताना पण भेटलाय.
बघा, हे रानातली कंटोले असतात तशी.
ते चार वस्तू आपल्याला भेटलेल्या आहेत.
एकच नंबर.
तर आपण असं शोध घेत घेत आपण सगळं फिरणार आहे. तिथं काय काय भेट पाहिजे ते आपल्याला.
यो यो लागला ना आपल्याला
हां, वलकुंद.
वलकुंदा
वलकोंद्याचा ताना भेटला आपल्याला हे, आणि भरपूर मोठा आहेत.
पाना फुलांचा देवच ना.
पाना फुलांचा.
हम्म तिकडे पडत.
तिथं आपलं याचं असेल बघ.
हे बघ आपलं.
शेंदूर
हे कंटोले पण भेटलेले आहेत आपल्याला सगळा, कारण का या आपल्या सगळ्या शेतातच सर्व भेटलं आहे. तर अजून शोधू आपण जाऊन पुढं काय काय पाहिजे ते तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. आणि हे पारंपरिक कशी पद्धतीने पिठोरी आपली साजरी केली जाते ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
इथं इथं मोकळी झाली. आता वरती निघले बघ तो. हा तो
शेंदुरण्याचा ताना आहे
बस तेवढं भेटायचं काय असतं. हा, पक्का नको करू बस.
आणि भरपूर मोठा आपला ताना भेटला, हा खूप कमी भेटतो.
हम्म.
आणि याचे फुलं पण, ती फुलं अजून आली नाही वर्षी, ती फुलं पण बघायला भेटतात. पुढे जर भेटले आपल्याला बघायला तर ते पण तुम्हाला दाखवतो मी. हरा हरा महादेव. तिथं कंटोल्यांची भाजी भेटली आम्हाला, रानभाजी भरपूर भेटलेत. परत दिवशी तर कोण आलं नव्हतं म्हणून भेटले आम्हाला. का भरलंय आमच्या इथं ता पात्री बोलतात, ती जमा करून झाली तरी आम्ही शोध घेतो. अजून दोन तीन वनस्पती भेटल्या ना आम्हाला, त्या शोधून. आणि एक आपली स्वयंभू पिंडी आहे ते बोनशेत आणि भोकरपाड्याच्या मध्ये, ती तुम्हाला बघायला भेटेल आणि खूप मस्त आहे. आणि तिथं मंदिर पण बांधलं आहे आता. आणि तिथं कसे दोन गावातली माणसं सर्व आम्ही तिथे दरवर्षी जातो, कारण का तिथं रेती पण भेटते. जे हर हर महादेवला आपल्या बोलताना रेती उडवतात ते पण तुम्हाला पारंपरिक प्रथा आमच्या इथली बघायला भेटेल. आणि आता आम्ही त्या टाकावर चाललो आणि त्याचं अजून आम्हाला पात्रे भेटले आणि ते आम्ही शोधतोय. ती भेटल्यानंतर आपण पहिले तिथं मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ आणि तुम्हाला पण अजून बघायला भेटेल का अशी पूजा कशा प्रकारे करतो इथे, हे सर्व तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. कंटिन्यू राहा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा. महादेव. आता आम्ही बोन भोकरपाड्यामधून आलेत आणि तसेच तिकडे बोनशेतमधून पण लोक आले, त्यांचा पण आवाज तुम्हाला ऐकायला भेटेल. ऐका इकडं हे बघा, हे
हर हर महादेव,
सर्व ग दोन्ही गावातले लोक एकत्र ते मंदिरात बसतात, हे पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि आवाज फक्त ऐका तुम्ही, महा महादेवाचं नाव घेत असतात सर्व लोक.
हर हर महादेव.
त्या साईडून पण लोक आले बघा सर्व. कुठे गेली बघा महादेव. सर्व लोक आता एकत्र येतील तिथं मंदिरात. मंदिर पण दाखवतो तुम्हाला, मंदिर पण एक नंबरच बनवलाय, पूर्ण गावात आहे. आणि या मंदिरात जाण्याचा रस्ता आहे. आता मंदिर आल्यावर तुम्हाला बघायला भेटेल. इथे एक मध्ये एक घर पण आहे. रस्ता बघू शकता, एक नंबर रस्ता आहे, पूर्ण हिरवल.
आणि आम्ही दोघं चालले, अण्णा आणि मी मागे, बाकी पुढं चालले ते.
हर महादेव.
पूर्ण पाणी आहे ना तिकडं टाकाच्या इथं जमा होतो साईडून सर्व. आपण मंदिराजवळ पोचतोय आणि पूर्ण जा शेती आहे, शेती लावलेली नाही, सर्व शेतांच्यातलं पाणी तिथं टाक आहे, तो वंड आहे, तिथपर्यंत पाणी सगळं जमा होतो. आणि आपण तिथं रेतीत जा उचलतो, तिथनं रेती पण घेऊन जातो शंकराच्या पूजेसाठी. आणि तुमच्याकडे काय करतात ते नक्कीच सांगा आम्हाला. आणि सर्व दोन्ही गावातले लोक एकत्र येऊन इथं देवाची पूजा करतात, त्याच्यानंतरच घरी पिठोरी नेतात. ही परंपरा आहे आमची. आणि तुम्हाला तुमच्या इथं पण असेलच असं, नक्कीच तुम्ही पण शेअर करा आमच्या.
आमच्या दोनदा फेरे होतात ना तशा गणपती बुरवाला एक हे घाला महादेवला.
अरे अरे महादेव. हा मंदिर आहे, सर्व लोक आहे बघा तिथं. जेवढे आपण जे पात्री जमा केली ती सर्व इथं मंदिर शंकराच्या पिंडीवर आपण वाहायची, त्याच्यानंतरच घरी नेतो. आणि हा कुंड आहे, इथं आम्ही पहिले लहान होतो आम्ही इथं आंघोळ करायचो, पण आता मोठं झालं तर आम्ही इथं आंघोळ वगैरे करत नाही. पण तेव्हा भरपूर पब्लिक पण असायची, आता ते पोरं पण कोणी येत नाही. त्याच्याने इथं आतली पिंडी दाखवतो तुम्हाला मी. तशी जमा रेती जमा करतो मी याच्यात ना,
हा पहिले टाक बरं का अक्का.
रेतीसाठी ना.
मग आता काय बघ ना, दिसत पण नाही कुठे काय आहे, काय आहे का नाही.
हम्म. आणि हा वंड आहे बघा, खोल आहे तो. इथं आपण पहिले दर्शन घेऊ. आता मी पण पाया पडायला जातो इथं. ही सगळी जुनी परंपरा आहे, सर्व वयस्कर लोक इथं येतच असतात आणि नवीन नवीन पोरं आमची सारखी येत नाही, तरी पण आम्ही ही प्रथा चालूच ठेवलेली आहे. बघू शकता तुम्ही. बुवा मारो रे, चल रेती बघताय का? ते बघा सर्व रेतीच शोधतात त्याच्यात, कारण का कुंडात पूर्ण रेती आहे. सर्व जमा झाले एकत्र. काढा काय असतं तुम्हाला घरी गेला पण बघायला भेटेलच, पण इथं पण तुम्ही बघून घ्या. आता सर्व हे आपलं लव बोलतात, त्या लव पूर्ण बारीक करून तुम्हाला त्याचा काढा बनवता येईल.
तर इथं एक हळदीची फुलं भेटली, ती पण बारीक आहे, याच्यापेक्षा मोठी साईज बघायला लागेल. एकदम छोटा हळदीची फुलं भेटले ना अजून, ते हळदीची फुलं शोधतोय आम्ही, बाकी सर्व भेटलेत.
हर हर महादेव,
बघ इथं मध्ये आहे बघ हळदीचा, ह्यो हळदीचा फुल भेटला आपल्याला आता मोठा, बाकी सगळे छोटे भेटलेले. तर हा बघा एकदम फ्रेश आहे, मला एकदम आज छोटा भेटलाय. आणखीन एक भेटलाय बघा इथं आतमध्ये, ही एकदम मोठी साईज भेटली. याला बोलतात हळदीची फुलं बोलतात त्यांना. हे पण आपल्या पूजेसाठी काम येतात.
हर हर महादेव.
महादेव. कलायची फुलं ही भेटली नव्हती, तर ही आपण घेतली, एकदम फ्रेश आहे ते बघा. ही तुम्हाला इकडं कुठं बघायला भेटेल, तुम्हाला दाखवतो झाडावर कशी दिसते ती. आणि आम्ही शोध घेतोय अजून, थोडीशी पातळी बाकी आमची बघायची. आणि आता आपला हा समोरच घरी आपण आलोय पूर्ण फिरून, जवळपास काय भेटतं तेव्हा आपण घेऊ. आणि त्यानंतर घरी जाऊन तुम्हाला प्रत्येक वनस्पतीची आम्ही माहिती देऊ, काय आहे ते आणि काय नाव आहे त्यांना, काय बोलतात इथं, ते बघायला भेटेल तुम्हाला आता घरी गेल्यावर. तर इथून आपण वडाचे फांद्या घेतोय आणि इकडं आपली पातोरी पूर्ण जमा करून झालेली आहे. इथं वडाची फांद्या फांद्या घेऊन आपण गावातल्या मंदिरात जाऊ, त्याच्यानंतर आपण घरी जाणार आहेत. आपण मंदिरात आल्या ते सर्व पूजा करणार आपण इथं मंदिरात, त्याच्यानंतर घरी जाऊ.
आतमध्ये का?
महादेव. आता आम्ही पात्रे घेऊन आलो घरी. हर हर महादेव. आता पात्रे आणले आतमध्ये. महादेव. तयारी चालू आहे सगळी. पात्रे आणून ठेवले आम्ही इथं. दुर्वा घेतो आपण, दुर्वा घ्यायला तर दुर्वा तर आपल्या इथंच आहे, पूर्ण लावला आपण इथं. आणि आता गाठी मोजतो आपण, तर गाठी मोजूनच दुर्वा पूर्ण काढायचा.
झालं.
पूर्ण सोळा का याचाच आपल्याला दुर्वा भेटला सुरू सोळा गाठींचा. तर त्याच्यात अंगठी बनवायला लागते, ती अंगठी पण बनवू.
आणि ते सोळा सोळाचे दोन.
सोळा सोळाच्या दोन जुड्या घेतल्यात, या पूजेसाठी लागतात आपल्याला.
आणि ते बेल करायला जाऊ.
आणि या साईडला आपला बेल पण आहे, आपण घरच्या मागं सर्व लावलेला आहे, तर बेल घेऊ आपण. आणि पूजेचा पूजेची तयारी पण करताना तुम्हाला तुम्हाला बघायला भेटेल. आणि कोणकोणत्या प्रकारचे वनस्पती आपण पूजेला वापरतो त्यांचं तुम्हाला मी थोडी माहिती देईन. मला एवढी नावं माहिती नाही, पण नक्कीच तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच तुम्ही एका व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपल्या घराच्या मागं सर्व आपण लावलेले झाडं बिडं तुम्ही बघू शकता.
पूर्ण. आणि इथं आपलं बे बेलाचं झाड आहे, त्याचे बेल पण बेल तोडू. आणि आमचं तुम्ही झाडं लावलेत बघू शकता तुम्ही, पेरू, चिकू, केली, आंब सगळाच आहे. गुंजू आली एक रे, गुंजू आली स्कूलमधून, तिला नेलीच ना आम्ही पिटोरी आणायला. चल ये इकडे, पिटोरी आम्ही जमा करतो. ही सगळी पोरं आता शाळेतून आलेत. ए तुला नाही नेली आम्ही, चल त्या ए आणू, चल मागं आणायला जायचे अजून. आता हिला एकदम हाऊस आहे पिटोरी जमा करायला, ती येणार होती पण शाळा असल्यामुळे तिला यायला नाही भेटलं. आता दोन तीन राहिलेच आपल्याला जमा करायचं. पिटोरीचा जे जे लागतं ते जमा करायचं राहिलं, ते आता गुंजूच्या हातात आपण करू. ते बेल घ्यायला बाबा गुंजून. आता आपण पिटोरीचा जे आपण पूजेसाठी मांडण्यासाठी ज्याला जे जे लागते ते आपण बनवणार तिथं. तर अंगठी तर बनवली दुर्व्याची, जे आपण सोळा गाठींचा दुर्वा घेतला होता तो आपण ते अंगठी बनवले. बाकी तुम्हाला काय काय ते कडा वगैरे बनवतो तुम्हाला दाखवतो याच्यात कसं बनवतात ते. आणि आपली मकारीचं पण काम चालू आहे, तो पण ब्लॉग नक्कीच तुम्हाला वेगळा बघायला भेटेल. आता यांना बोलतात लव बोलतात यांना. महादेव कडा बनवायला घेतला आपण, कडा बनवून घेतो. मी इथं आता मागे एक शॉर्टमध्ये बघितलंच असेल, ते एक आपण ते मंदिरात बसून बनवलं, तसंच आता आपण घरी पण बनवणार आहोत. पूर्ण थोडासा टेचून घ्यायचा आहे, थोडासा फ्लेक्झिबल होता तो, तर हातात उसण्यासाठी लागतो आपल्याला. ही अंगठी एक रेडी झालेली आहे. आता आपण कडा बनवणार आहे हातात घालायचा. जसं सर्व गाठी मारून तो बनवायचं असतं, ते गाठीवर मोजून असतं ना, किती गाठी आहेत?
हम्म सोळा गाठी.
सोळा गाठ्यांचा तो कडा असतो, त्या सोळा गाठी मारायची एकच लाव्याला.
याला करूची आली का नाही घरी नाही ना?
आणि स्कूलमध्ये गेली तिला नेली ना आम्ही पिटोरी आणायला. आता सोळा गाठींचा आपण कडा बनवून घेऊ. तर आपला कडा तयार झालेला आहे, कडा आणि अंगठी रेडी आहे. तर बाकी आपण बनवतो पण बघू, तुम्ही बघायला भेटेल. आता पूजेची सुरुवात केली, त्याच्या आधी आपलं बनवलेला मगाशी तो कडा आणि अंगठी घालूनच पूजा करायला लागते. आपण पूजा करणार आता. महादेव. तर पहिले आपण वाडाचे फांदे लावले तिथं.
आहेत नाही तो वरच्या लावले नव्हतं.
महादेव.
ते पोताची.
महादेव महादेव.
गाडी पण बोलतो पण येतं सांगताना.
तर ही वालू घेतली आपण आणि शंकराच्या अंगात थोडंसं पिठोरी अमावस्याला आपण ही वाले फेकून हर हर महादेव करतो. तशी आमची स्पृहा पण, स्पृहा बोल हर हर महादेव बोल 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 बोल, लाजते नुसती ती. आता तुम्हाला बघायला भेटलं तिथं. आणि सर्व बसलेत आमची पाहुणी. जोरात बोल, जोरात बोल, हर हर महादेव बोलली बघा जोरात. महादेव महादेव महादेव. प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, कंठी जोळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनते नुपूर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र त्रिंड त्रिनयना. दास राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पार्वती पदे हर हर महादेव, सीताकांत जय जयकार गणराया महादेव.
त्याच्या मला माहिती
वय पण झालं तेवढं.
तरी बऱ्याच वर्ष आपण ठेवला तेवढं कसं असू दे, एवढं म्हातारा माणूस आहे म्हणून पाणी कमीच घे.
हो, बरोबर आहे.
पाणी.
हा घे आता.
घ्या.
आता बसा जेवायला.
तू खाते का?
बोल जोरान बोल बोल. अं? ते बोलतोय बघ.
हॅलो गाईज, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करत जा.